मग मी खूप ते म्हणजे मला डीएस डीएस डीएसपी साहेब शेवटला ते म्हणले, पाय म्हणे.
ते तुम्ही विचार करून थोडं.
मी म्हणलं, साहेब मी सध्याला माझ्या सावलीवर सुद्धा विश्वास नाही करला होता, तर पाहुणे रावळे द्या सोडून, माझी स्वतःची सावली आहे.
दाखवू का? चालेल.
त्यांना हेच म्हणलं तर त्यांना कळलं मी काय म्हणून.
येस, राईट.
मी म्हणलं, साहेब मी सध्याला माझ्या सावलीवर मला विश्वास नाही, तर पाहुणे रावळे द्या सोडून म्हणलं माझ्या साहेब. हा, ते म्हणले बाळा तू शंभर पेक्षा एकच शब्द वापरला. म्हणलं हे आहे नम्र, सगळ्यांचे नम्र दिले, काही राहिले ते बी देऊन टाकतो.
कसं असतं, कोणी समजा धंदा पाणी चांगला चालला, त्याला मागं कसं वडायचं, कुठून मागं तो बंद कधी करू शकतो, अशातून बी लोक चार लोक असतातच ना.
असं ना नाही तर लोक आहेत तसे सध्याला लोकांचे विचार तसे झाले, पैसा कमी पडायला लागला, इच्छा जास्त व्हायला लागली आणि कोणाला खाली आणायचं ते प्रयत्न बी करते लोक.
नाही, तुम्ही शांततेने विचार करा आणि ते एक्स वाय झेड असेल तिथं सांगून द्यायचं, तेव्हा ऑटोमॅटिक करतात.
आजच्या पिरियडला आपल्याला सगळे बाजू विचार करणे.
कारण की समोरचा व्यक्ती बाहेर गावचा व्यक्ती एखादा येऊन लगेच गल्लीतून उचलून नेऊ शकत नाही ना.
हे माणसं असे तर यांना वाटतं कोणाचं मन पण नाही दुखावलं पाहिजे, कोणाचं नाव घेऊन बी डायरेक्ट नाही जमत.
नाही, पण आता त्यांच्या मुलीवर आलंय ना, ते पोटच्या लेकरावर आलं ना.
आपलं पोट हे झालं ना भाऊ, पोटावर आलं ना आपल्या.
नाही नाही, आपण आपल्याला समजा संशय असला तर आपण सांगू शकतो, काही अडचण नाही.
हा.
हा, पण आपल्या पण समोर राहायचं, डोळ्यासमोर काही माणूस नाही ना.
हम्म.
चला भैया आहे, भैया आहे, हे आहे, आपण सांगू शकतो. हा बा मला यांची थोडी इन्क्वायरी
असा व्यक्ती त्यांच्या नजरात नाही, मी यांचं नाव
हा.
करा, काही गोष्ट, पण आपल्याला माहित आहे भैया आपल्यासाठी जीव देणार आहे.
घेऊ का यांचं नाव घेऊ, असा विषय. त्यांचा स्वभाव एकदम फ्रेंडली, सर्वांशी मित्र सर्कलवाणी राहणं वगैरे, आणि ते त्यांचा कासारचा धंदा आहे. त्याच्यात पण आता महिला ते स्वतःच बोलतात ना, माझ्यावर विश्वास सगळ्यांचाच आहे. आणि विषयच येत नाही ना हा विषयचा, तरी पण आपली पाठ आपल्याला दिसत नाही, एवढं लक्षात.
आणि प्लेट बी कसा पकडला गर्दी बघून.
लय लय माझ्या ताई ताई माझ्या घरी चार कार्यक्रम होते.
आज सीझन इकडे गुंतलेले, ते तिकडे गुंतलेले, जवळच माणूस करू शकतो, लांबचा नाही करू शकत ना.
म्हणजे पहिली सक्रात होती,
हा
हम्म.
हा, दुसऱ्या नंतर माझा चुलता अं, हजला चालला उमऱ्याला,
म्हणजे देवाला जाणार आहे मक्का
हा
ऐका ना, त्यांचा कार्यक्रमचा अठरा तारखेला त्यांचं जेवण ठेवलं होतं मी.
मदिना.
हा
हा, एकोणीस तारखेला आमचा मोठा भाऊ आहे, तिच्या मुलीची तारीख धरायची होती लग्नाची.
हा
हा, आणि ती वीस तारखेला मोठ्या भावाच्या पोराची सोय सोय जमायला जायचं.
सोयरी केलं जात.
म्हणजे हे पंधरा पासून तर आम्ही पूर्ण फॅमिली म्हणजे पूर्ण फॅमिली बिझीच
सगळं बिझी सगळे तुम्ही.
बिझीच होता ना, त्याच
राहणार, पूर्ण कार्यक्रमच होते
मग यात मध्ये दुसरं माणूस ते क्रॅक माणूस येऊ शकतं का?
पिरियडमध्ये झालं समजा.
घरातलं तुमचं फॅमिली मेंबरच असू शकतं ना यातलं.
म्हणजे आमचे पूर्ण काम आमचे पूर्ण काम तिने चोपट करून टाकले.
मग हे जवळच असू शकतं ना
आणि सगळ्यात लहान मी, एक माझ्याहून लहान भाऊ आहे, पण ते त्याचं लग्न नाही झालं, सगळ्यात लहान मी आणि माझी मुलगी सगळ्यात लहान, म्हणजे तिने दुखतीनच फार दुखतीनच झालेली, त्यांनी विचारच करून ती दुखतीनच झाली.
अच्छा, दुखते नस पकडली त्यांनी.
म्हणजे मी कुटुंबामध्ये सध्या आम्ही दहा लोकांमध्ये माझ्याहून एक लहान आहे, म्हणजे एक दोन महिन्याने लहान आहे, पण त्यांनी
लहान.
हं, त्यांचं लग्न नाही,
लग्न नाही केलं थोडं. हा, तर माझं लग्न माझी मुलगी सगळ्यात लहान, मग हा नाही मुलगी सगळ्याला आहे, पण सगळ्यात लहान मुलगी माझीच आहे ना,
त्यांनाच मुलगी वाटत आहे. माझी
लहान घरात समजा आजची फॅमिली.
मग तिने दुखतीनच धरली.
घरात लहान मुलगी,
हम्म,
नाही, सगळ्यांना एक विचार केला म्हणजे काय यायला लागलं, आसपासच दिसायला लागलं, जवळपासच आपल्या नात्याभातीतून.
हा ना ते
असं तुम्ही थोडा विचार करा आणि ते मनात असलं आपलं तिथं सांगून द्या, होऊन जाते ते ऑटोमॅटिक तपास करता होतच.
ती पण कोशिश केल्याशिवाय आपल्याला कळणार तरी कसं हो?
हा.
नाही, ते पोलीस यंत्रणा शंभर टक्के आपण फक्त नाव घेऊ, पाहुणे घेऊ, यांच्याकडून नंबर घेतले का, यांच्याकडून नंबर घेतले, त्यांचा तपास बरोबर तेच मार्ग आपण भटकन नाव नाही घेऊ शकत, पण ते बरोबर काम करते.
हा, तुम्हाला तिथंच दिले फक्त. हा, तुम्ही स्वतःहून नाही करायचं.
हा, तुम्ही फक्त सांगायचं त्यांना असं असं बा मला असं वाटतंय. नाही, ते केल्याशिवाय नाही होऊ शकत. पन्नास सतरा दिवस इतके व्हावं लागले ते मुलीला.
हा.
अठरा दिवस झाले.
मग हा, अठरा दिवस.
लेकरू घंटा भरून गेलं आपलं कोण तापून किती खाली
एक दिवस नाही भेटलं तर कसं होतं मुलांना? आता माझा मुलगा इतका मोठा आहे, पण तो म्हणजे लेट आला, मला इतका जीव लागतोय.
शेवटी हे पहा, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाची प्रॉपर्टी ही लेकर बाळक असते.
खरी प्रॉपर्टी तीच आहे.
त्याच्याशिवाय जगत नाही. आपण किती पोत्याने कमी तर ते असले ते स्वतः काम येणार ना, ते काम येणार नाही ना.
लाखातली ती एक गोष्ट आहे.
आपण किती कामा, पण ते काम त्या समान पाहिजे ना आपल्याला.
हो, तुमची म्हणा अडीच एक वर्षाची असेल ना? नाही, दीड दोन वर्षाची.
दोन
मी रस्त्यात म्हणलं भाऊची पण आताच झाली म्हणलं, अजून नाही गेली म्हणलं भाऊची पण. लेकरं म्हणजे आता बाहेर जाऊन देणं म्हणजे फार हे झालं.
नाही नाही, रिक्स झालं.
हं? रिक्सी म्हणजे
ही पहिली घटना आहे ना अंबडमध्ये, ही पहिली घटना आहे.
पण ती घटना पण अशी आहे ना आता का प्रत्येकच मुलीने कावरच घराच्या आतमध्ये कोंडून कोंडून राहायचं.
हम्म.
हं? मुलीला काही लाईफ नाही का?
आणि इथं कोणी नाही होतं ना.
मुलीला काही जीवन नाही का थोडं बाहेर जायचं?
बाहेर जायचं कोणी नाही होतं.
छोटे आहे ना आईच्या तर मुली मोठ्या मुली तर
बच्चा बच्चा खेलता ना, वो बड़ा वाला घर बैठा, छोटा बच्चा खेलना
बच्चे जातेच नाही.
खेळणारच ना ते.
गली में बच्चे खेलते.
आणि जाने को दे रही थी इनको, ये हमारे की पायरी पहले उतर मैं देख रही उसको और पहले उतर मैंने उसकी माँ को बोले, उसकी माँ लग चट करके पीछे जाई तो बोले दिखत नहीं, दिखत नहीं, दिखत नहीं.
चौबीस घंटे उसके पीछे रहती है वहाँ के वो हम संभालते उसको, पर वो थोड़ा सा घर में थी तो बाहर.
नाही, लगेच जायचं आपलं, कारण माझं संध्याकाळचं मुंबईत तिकीट आहे, घरी जायचं, काम पाहायचं, मग संध्याकाळी वापस निघायचं.
भैया, काही टेन्शन नका घेऊ. आमच्याकडून तेवढी कोशिश होती, आम्ही तेवढी करत आहे आणि करणार तुमच्या बाळ बाळ भेटूपर्यंत.
हे पहा, आता आपले काम चालू झाल्यामुळं सगळे लोक पण जागृत झाले आहेत.
लय जागृत.
यंत्रणा पण एकदम जागृत झालेली आहे, त्याच्यामुळे काम हे आता याच्यापेक्षा फास्ट सुरू होणार.
आता हे भाई
पोलीस जे आता लोक शांत बसले होते का, हे आता वरच्या लेवल
वाईट नाही झालं भाऊ.
यांचं एवढं मोठं पाऊल आहे, सगळं यंत्रणा परिसर थोडं थांबा फक्त, आता एकतीस तारीख होऊ द्या.
नाही, यांच्या जालन्याच्या पाहुण्यांनी, यांच्या आत्याच्या पोरांनी कोणतरी मला फोन केला, म्हणे राव मी तुम्हाला इम्राननी, हा.
हा, इम्राननी इम्राननी मी तुम्हाला फोन लावला लावला सकाळपासून. तुमचं नाव?
राम.
हा, रामभाऊ. मी सकाळपासून तुम्हाला ट्राय करायला लागलो. तिने मला दहा किती नऊला फोन केला होता इम्राननी.
हा.
राम म्हणून येणार आहे म्हणे. तर मी मला मी मग तुम्हाला तिने मला फोन नंबर टाकून तुमचं म्हणजे हेच नाही व्हायला लागलं.
नाही, मग आमच्या भैयाचा आलता.
आम्ही मग सकाळपासून ते तहसील, पोलीस स्टेशन ते सगळं केलं नाही.
फोन आला म्हणे रामभाऊला बोलून घ्या.
हम्म.
मी नंबर टाकला, ते नंबर फोन लावला.
इमरान मेरा भाई का भाई.
तुम्ही म्हणले मी अकरा वाजेपर्यंत येतो.
हा, हा, हा.
तुम्ही मला अकरा वाजेपर्यंत हा.
ताईची गाडी थोडी बाहेर गेली तर ताईला यायला उशीर
मला अकरा वाजेपर्यंत हे- यांचे सगळं काम उरकून जाते.
हा, हा.
मग बसू मग ते
भाऊचं माझं रात्री बोलणं झालं, तसंच मी लगेच रुपाताईंना बोलली. रुपाताईंचा मेसेज वगैरे, ताई म्हणे असं आहे. म्हणलं ताई जाऊ का मी ताई?
ते बी उद्या येणार दिसते ना
तर मी रात्रीच भाऊला म्हणलं आपण जायचं का म्हणलं, होऊन द्या म्हणलं.
हो. शंभर टक्के शंभर टक्के.
आम्ही सगळं काम केलं ना काही नाही आम्ही.
माझ्या सगळ्या परिवाराला घेऊन येणार मी.
हं?
माझ्या घरच्या सगळ्या लोकांना घेऊन येणार, माझ्या बायको लेकरा सगळे घेऊन येणार.
आम्ही सगळं सांगतेच ना पुरे.
हा.
आणि यायलाच पाहिजे, सगळ्यांनी बाहेर निघायला पाहिजे त्या दिवशी. हं?
आज भाऊवर वेळ येते, सगळ्यावर कोणावर वेळ येऊ शकते.
आज ते त्यांच्यावर आहे, ते आपल्यावरच आहे ना, लेकीबाई सर्वांनाच आहे ना.
आपल्याला फक्त जे यंत्रणा शांत बसलेली ती फास्ट पळाली पाहिजे.
मग आई-वडिलांचं-
हा, मग दुसरं काही नाही, फास्ट झाले पाहिजे फास्ट. अहो एखाद्याचं काही हरवतं ते भेटत आपलं.
मोक्ष लागला पाहिजे ना काहीतरी.
अठरा दिवस झाले ना, ऐकून घ्या, एखादी जी स्कूटी जाती ती दुसऱ्या दिवशी भेटती. आपला लेकरू अठरा दिवस झाला ना.
खरी गोष्ट.
आणि आम्ही ऐकून घ्या, ते पोलीस नाही पण आम्ही फिरायला लागलो, रोज फिरायला लागलो, प्रत्येक गाव करायला लागलो आम्ही. एक एक अशी माती माती चालणी आम्ही.
तसं मी बोलू नाही, असं ते एरिया आसपासच्या वगैरे बघितलं मी.
पूर्ण
नाही, आहे ते ताई, हा.
बघितलं.
भाऊ नाही, आहे हिर नाही, हिर नाही.
नाही, नाही,
नाही पण काय सांगू आता पण नाही ना, इतके दिवस झाले, आता पंधरा वीस दिवस होत आहेत ना, आठ दिवस
हिर नाही, गड्डा नाही, कुठली नाही.
हाँ हाँ देखो बोलती हो.
होतात ना. आठ दिवस झाले तोपर्यंत काही काही आलंच असतं ना.
एक बार
समजा एक जरी आसपास पाणी असतं.
नाही तर असं की चला बाबा, आपण एक पाहणी करू सगळे चला तिथं.
नाही. नाही ताई, तसं काही असा लागलं ना तर वाचा लागलं शंभर टक्के.
नाही पण तू लांब जाऊन टाकला असेल
नाही नाही, किती लांब जाऊन द्या.
ते लय पाहायला लागलं. ऐकून घ्या, आम्ही तर सोडून द्या, पण आपल्या गावातले लोक बी लय पाहायला लागले.
आता मॅडम आम्ही यांचं घरी या कोपऱ्याला, आमचं घर त्या कोपऱ्याला.
हा, कोणाला कोणाला तरी
हा हा गावातले लोक तर सहकार्य आहे.
आम्ही स्वतः स्वतःच्या गाड्या घेऊन दोन चार
जे दिवशी मुलगी गेली का ते दिवशी आठशे गाड्या होत्या अंमलदाराच्याला. एक एक घा घाण कचरा हर वस्तू पाहिजे.
अच्छा अच्छा.
हा, म्हणजे असं नाही पुरे समाजाचे लोक चढ भीड विचारे आमच्या बघत सांगता येईल ते खूप पाहायला लागलं होतं.
लेकरासाठी आता सगळं जीव आपला जीव कसं होऊ लागला इथं आलंच तर.
आम्ही तर दगड ठेवलो ना ते काय करतात.
नाही खरंच तुम्ही दगड ठेवला, तुम्ही एवढं सही म्हणजे करता पण ते येईल नाही ना, काही कुठंच काही लागत नाही ना आपल्याला.
पोरीचा मुलीचा
हो ना.
मी दुसरा नंबर हो
हे एक आहे.
हा,
दोन्ही एक आहे.
आमची लय मोठी फॅमिली ताई, आम्ही पुरे धंदेवाले लोक आहे.
नाही, तुम्ही आता कसं आहे आता भाऊ वगैरे त्याला सपोर्ट देऊ लागले पण थोडं तुम्ही पण शांततेने विचार करा, असं कोण असू शकतो आपल्या याच्यामधलं आसपास
थोडं देवावर विश्वास ठेवा. देवावर
आमच्या कोणात नाही ना ताई, आणि कोणी इथून
नाही म्हणल्यानं नाही होणार, कारण की आसपासच असणार आहे.
हा हा नाही पण असे लोक कोणी नाही होते नाही तर.
मी शुक्रवारी येतो हा.
हो का?
ताई, थोडं
हे नाही, हे घे ना लाईव्ह चालू. माझं लाईव्ह सुरू आहे.
मी येतोय बाहेर शूटिंग होतो एक
नाही ना.
काय अच्छा हा फोन लागा.
हाँ, वो तो अपन रोक दिया उसके।
काय कसं दिसते? ब्लॅक कसं दिसते? चालू आहे.
ये तहसील पुरानी वहाँ से नहीं, बेस बेस आंबेडकर पुतला लेकिन नीचे तक।
ईश्वरावर विश्वास आहे, आपण कधीच कोणाचं काही केलं नाही.
बच्चे वाले है ना, अल्लाह तो पेट पानी पी के बाहर बहुत दुआ लगेगी बहुत।
हम हमारे भगवान पे भरोसा करते, तुम अल्लाह पे भरोसा करो.
सर्व आपल्या
हो जाएगा और बच्चे आ जाएंगे, दो तीन दिन में आ जाएंगे वो, टेंशन मत लो.
काही टेन्शन.
आमदार भैयाला समोर.
हिम्मत रखो, हिम्मत हारेंगे तो कैसा हो जाएगा? हाँ, हम तुम्हारे साथ है सब. कल भी हम निवेदन देते कलेक्टर ऑफिस को.
जालना देंगे.
जालना में. हाँ, हिम्मत मत हारो.
रहूंगी तो भैया क्या करेंगे?
उनको भी थोड़ा ये करो, धीरज दो, वो भी तो
तुम तुम्हारे दोनों को हिम्मत देना पड़ेगा.
हा, मग प्रश्न नाही. आणि येणार शंभर टक्के मुलगी तपास.
येणार,
हा, काही काळजी म्हणजे निश्चिंत राहायचं. आपण काय बुरा खराब करेंगे इसलिए अपना कैसा होगा मालूम है.
एक दो दिन में बच्चे आ जाएंगे तुम्हारे. मी तर मला बोलत नाही. मी निवेदन देताना सध्या देवाला मी साकडं घातलेलं होतं, ताईच पालकमंत्री होणार म्हणून, आणि सिद्ध तेच झालं.
तसंच आता
माझं आत्मविश्वास आज मी सांगते, दोन दिवसात त्यांची मुलगी येणार.
क्या बात.
बरोबर मा अल्लाह मैं तुम्हारे शक्कर घी डालूंगी, शक्कर घी पड़वाला बात उतनी बच्चे आनो, बच्चे की वजह से बहुत घोटाला.
ये नहीं हुआ तो
परेशान हो गए हम.
नहीं हो
परेशान तो होणार ना, एक दिवस मुलगी नाही दिसले घंटा भर.
एक घंटा भी गिनते का तो बेचैन होता है.
कितना बेजार हो जाते आपण.
अभी उनको थोड़ा धीरज
ना, हम एक ही
हाँ, नहीं थे ना.
वो माँ है.
एक ही दीवार.
नहीं माँ, नहीं ते संगातले के खात्या.
बसायचं तुम्ही.
आणि पहा ना, मुलगी पण एकच आहे त्यांना.
एक ही.
एकच आहे. भाभी.
काही टेन्शन नाही.
टेंशन मत लो, हो जाएगा. वो दो तीन दिन में तुमको मालूम पड़ेगा बच्ची यहाँ पे.
हाँ ना.
नहीं तो कोई आस पास होगा लाके छोड़ेगा फिर देखो तुम.
वैसे हो जाना होता ही है.
हा, हो ना.
ऐसा हो जाएगा. देखो, मेरे आंख पे कांटे आने
मुलीच्या बाबतीत नाही करता येत ना.
चलो आओ.
चला भैया, काही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही जास्त रडसा इकडे आईला आईला कोण बघणार? बहिणीला आईला तुम्हीच धीर देणार आहे. हं? आ, तुमच्याकडे आता रोज येणारच झाले, कोणी कोणी नाही येणार.
सत्रह का दिन हो गए ना आपको? सत्रह का दिन हो गए ना?
सत्रह दिन हो गए.
हिम्मत मत हारो.
नाही नाही.
हा.
ते तुमच्याच एकट्याची नाही, आमची पण आहे. जीव तोडून आम्ही काम करणार आणि बघणार, शांत बसणार नाही. चला मग.
अं, राहुल भैया.
लक्ष द्या थोडं सर्वांना.
ना क्या करते?
बच्चे की वजह से बहुत परेशान अरे मैंने अल्लाह मियाँ को मांगी थी.
राहुल भाई.
नहीं.
वो मांगी थी.
होगा, होगा.
दुआ करती थी मेरे बेटे को बेटी दे.
होगा, होगा, तुम ऐसे करेंगे अम्मा तो ये कैसे करेंगे, तुम्हारी बहू बेटा कैसे करेंगे, बोलो ना. हाँ? नहीं नहीं.
रो मत आंटी, आ जाएंगी वो, दो दिन में आ जाएंगी. रो मत, रो मत, आ जाएंगी दो दिन में.
बुढ़ापे में ऐसा दुख दिया ना अल्लाह ने.
नहीं नहीं नहीं, आ जाएंगी, आस पास ही होगी वो, आ जाएंगी.
अम्मा तुम्हारी मुंह से करता
आ जाएगी दो दिन में, देखो दो दिन में आ जाएगी.
हाँ ना, मिलने बाद आओ तुम मेरे घर.
आने वाले हमारे.
हाँ, मिलने का आओ ना.
और तबीयत की काळजी वगैरह ले लो.
क्या करते हैं, हाँ सब है. इतने बच्चे का जा रहा है तो मेरी तरफ ध्यान है उसका.
नहीं, सही बात.
हाँ.
हिम्मत मत हारो आंटी, आ जाएंगी, हिम्मत मत हारो.
चलो आओ क्या.
हाँ.
बैठो और तुम नीचे.
मी भाऊ नाही, माझा लय जुना दोस्त आहे त्यांचा.
अरे पोती पुराण सारे चालू
मला तुमचे एवढ्या लोकांचे फोन आले.
सब चालू है.
म्हणजे आम्हाला तुमचं नाव माहित नाही, पण तुम्ही जे काम हातात घेतलं, आमच्या लोकांना कसं काय म्हणतात? लोक जागरूक पाहिजे. आणि मला तुमच्या ना आमच्या लोकांचा राग नाही, म्हणजे आमच्या शहरामध्ये लोक शांत काऊन आहे एवढे?
देवरानी को सबको देखना.
देखते हैं, देखते हैं.
एक मिनट कर देंगे तू नजीक है ना.
भाऊ है ना.
भाऊ है ना.
एक दिवस है हमारे.
अच्छा.
भाऊ है ना, छह बेटा है मेरे.
थोडं थांबा सर, ते बोलून घेतलं.
नाही, नाही, ते तो- तुमचा परिवार दुःखामध्ये तुम्ही त्याच्यात काय ॲक्शन घेऊ शकत
बोलून
फुल हो जाएगा ना, एक घंटे से चालू है.
आता संतोष पण आक्रमक समाज.
हा, समाजाचे.
सरक रे भाई, समोर सरक.
आणि
आता हे परिवार तुम्ही तुमच्या दुःखामध्ये ते काम आमचं आहे.
नाही नाही नाही, समाजपेक्षा बाहेरचे लोक लय आम्हाला सहकार्य करायला लागले. तुम्ही आम्ही लोकं.
नाही, नाही, आता तुम्ही दुःखामध्ये आहे, पण आमचं काम आहे ना त्या गोष्टीचा पाठपुरावा करणं.
वंदना ताई.
चलो काय बाहेर.
आव्हान करायचं.
सरक रे भाई, ए भाई, सरक नीचे सरक.
आप मुझे पहचानते नहीं क्या? फिर तुम्हारा लोन करके दिया मैंने फिर
करके तो बोला मैंने. पहचानता नहीं.
जब से गायब हो गए.
इथंच थांबताय.
क्या ये दिमागी काम नहीं.
बाईट घेऊन ना, त्यांचं बाईट घ्या, कुटुंबाचं घेऊन.
कुटुंबाची घेता एक मॅडम.
खाल्ले ना सगळ्या उभा राहतो खाली काही.
कारके साहेब, हो कारके साहेब.
खाली ना.
हा बस ठीक, ओके ओके, हा ठीक.
का खाली चालू.
खाली.
येस.
थोडं असं अ, मला सांगा की अ, नेमकं अ, काय प्रकरण आहे, काय आहे आणि किती दिवसापासून तुमची चिमुकली गायब आहे, अद्यापही अजून सापडली नाही?
प्रकरण असं आहे, अं, बारा तारखेला तीनच्या जवळपास ती जी माझी मुलगी आहे, आईसोबत जेवत जेवत असताना तिचं जेवण झालं होतं. ते जेवण झालं, बाहेर हात धुतलं आणि बाहेर निघाली खेळायला.
ये ये पायरी
अशी बाहेर येऊन अशी बाहेर आली आणि त्याच्यानंतर अं, तिची आजी बसलेली होती. तर आजीने दोन पाच मिनिटानंतर अं, तिच्या आईला सांगितलं, काय पाय बरं मुलगी कुठे आहे? दिसा लागली नाही. तर मग तिचं जेवता जेवता ती उच उठली, जे ताट वगैरे होते ते किचनवर ठेवले आणि मुलगी पाहायला आली बाहेर. तर मुलगी दिसली नाही. मग ती अशी मंडीमध्ये गेली, गल्लीमध्ये सगळं पाहिलं. त्याच्यानंतर मला फोन लावला, मग मी इथं आलो. नंतर मी मुलगी शोधली, नंतर पोलीस स्टेशनमध्ये गेलो, ते एफ आय आर केला. पण त्याच्याबाबत आज सतरा दिवस अठरा दिवस निघले, पण काही शोध लागला नाही. माझी हीच अपेक्षा आहे, ज्याच्यापाशी माझी मुलगी असन किंवा कोणी नेली असन त्याला हीच अपेक्षा आहे, भाऊ तू मला आणून माझी मुलगी सोडून दे, मला तुला काही नाही करायचं आहे, लेकरू जसं नेलं तसं माझ्यापाशी आणून देणे ही माझी नम्र विनंती.
आता तुम्हाला जे या ठिकाणी अ, राष्ट्रवादींच्या काही महायुतीचे काही पदाधिकाऱ्यांनी भेट दिली तुमच्या कुटुंबियाला,
ताई आली माझ्याला, ताईचा कालच फोन आला होता, रामभाऊनी केला होता, ताई भेटायला यायला लागले घरी. मला फार चांगलं होईल, मला बी काहीतरी क्लू भेटन. ताईचं सहकार्य आहे आणि अं, छोटे ताई, त्यांचं नाव मला माहीत नाही, त्यांचं बी फार सहकार्य आहे. मला हीच अपेक्षा आहे दोघांकडून, दोघं मला लहाना भाऊ समजून माझ्यावर लक्ष राहून द्या आणि माझी तुमची भा भाषेला शोधून द्यावा हे प्रयत्न करावा.
नाही, आता गेल्या अठरा दिवसापासून तुमची चिमुकली बेपत्ता आहे. काय बरं पोलिसांकडून क- कसल्या पद्धतीने तपास सुरू आहे, शोध सुरू आहे, काय सांगतायत तुम्हाला पोलीस नेमकं?
मला पोलीस प्रशासनातून जास्त करून हेच म्हणण्यात यायला लागलं का काही भेटायला लागलं नाही. एल सी बी चांगलं कार्य करायला लागली, अंबड पोलीस स्टेशन बी चांगलं करायला लागले ते, पण त्यांच्या हाती काही नाही लागायला लागलं. चांगलं काम केव्हा म्हणता येईल, काहीतरी भेटावा,
पोरगी भेटली हाताला लावा आता.
मुलगी आपली. हां.
काहीतरी भेटावा, पण काही भेटायला लागलं नाही तर मला एक निराशाजनक काम त्यांच्याशी असं वाटायला लागलं. पोलीस प्रशासन काम करायला लागले ते, चोवीस घंटे मा माझ्यासोबत आहे, रात्री फोन लावते, दिवसा फोन लावते, पण काही प्रयत्नच त्यांची म्हणजे मला त्यांना बी यश नाही भेटायला लागलं आणि दुर्दैवाने मला बी यश नाही भेटायला लागलं.
मला सांगा की तुम्ही अ, राष्ट्रवादीचे अ, कार्यकारी अध्यक्ष आहात. तुम्ही आज या कुटुंबियाची भेट दिली, शेख कुटुंबिया भेट दिली,
म्हणे
काय बरं सांगाल?
नाही नाही आता त्यांना आता आम्ही ज्यावेळेस ताई आल्या, आमच्या राष्ट्रवादीच्या जिल्हा जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी व वरती रुपाली ताईंना पण तसा फोन लावला आणि आज आम्ही ज्यावेळेस पी आयला बोललो त्यावेळेस पी आयने सविस्तर असं सांगितलं, परंतु त्या गोष्टीला यश मिळत नाही. आणि मग कुठंतरी आम्हाला बी वाटतंय, आम्ही जरी सत्तेत असलो तरी आम्हालाही वाटतंय की नक्कीच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या अंबड शहरामध्ये निर्माण झालेला आहे आणि मुलगी चिमुकली गायब होणं हा हा दुर्दैवी प्रकार आहे, असा अजिबात हो होता कामा नये. त्यासाठी पुन्हा एकदा जसं पी पी आय साहेब बोलत असताना आमच्याशी बोलले, विश्वास दिला की नक्कीच आम्ही ताई त्या चिमुकलीला शोधून शोधून शोधण्याचा प्रयत्न करून शोधून आणू, अशा पद्धतीने त्यांनी विश्वास दिल्यामुळं काही गोष्टी आपल्याला प्रशासनावर बी विश्वास ठेवणं योग्य वाटते, कारण त्या पद्धतीने ते तपास करतायत. अजितदादांनी त्या दिवशीसुद्धा एस पींना सूचना दिल्या होत्या, मी समोर होतो स्टेजकर, आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ त्या चिमुकलीचा शोध घ्या, अशा पद्धतीच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आज त्यांना अभय देण्यासाठी त्यांना आम्ही अभय देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
अ, मला सांगा, तुम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, आज या कुटुंबियाची भेट दिली, अ, वरिष्ठांनी तुम्हाला काय सांगितले आणि तुम्ही कुटुंबियाशी काय चर्चा केली?
हं. वरिष्ठांनी मी तसं मला स्टेटस बघितले तर स्टेटस बघताच मी चर्चा रामभाऊ घोगरेंना फोन लावला, म्हणलं भाऊ हे प्रकरण काय झालं? ते म्हणे असं असं झालं म्हणे, अठरा एक दिवस झाले म्हणे. तर मी लगेच रुपालताई चाकणकरला महिला आयोगच्यांना फोन लावला, मेसेज पण टाकला. तर ताई म्हणे तुम्ही जाऊन आधी पहिलं भेट द्या. आणि आता आमची एकच अपेक्षा आहे, यांनी महिला आयोगला एक निवेदन दिलं तर महिला आयोगकडून पण लगेच तपासणी चालू होणार. आणि आम्हाला एवढी गॅरंटी आहे, तिथं आमच्या रुपालताईंनी हात घातला तिथं पूर्ण यश येतच आमच्या याला.
अ, मला सांगा रामभाऊ, तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं आहे, आम्ही सत्तेमध्ये जरी असलो, मुख्यमंत्री साहेब आमचे आहेत, उप दोन्ही मुख उपमुख्यमंत्री साहेब आमचे आहेत, पण मागील सतरा अठरा दिवसापासून या चिमुकलीच्या घरामध्ये चूलसुद्धा पेटलेली नाही, तर सरकार इतकं शांतपणे का भूमिका घेत आहे? अखेर शेवटी सगळ्यांच्याच घरामध्ये लेकरं बाळं आहेत आणि गोरगरीब लेकरा लोकांची संपत्ती हे लेकरं बाळं म्हणजे संपत्ती असती.
खाली आहे खाली.
तर शासनाला माझी हात जोडून विनंती आहे की छोट्या मोठ्या प्रकरणामध्ये तुम्ही C I D, C B I, S I T अशा समित्या नेमून ठेवतात, तर या माझ्या छोट्या लेकरासाठी, या चिमुकलीसाठी शासनाला हात जोडून विनंती करतो, लवकरात लवकर C I D, C B I, S I T जी ही समिती नेमायची ती नेमावी आणि आमचं लेकरू जशाला तसं आमच्या स्वाधीन करावं.
अ, मला सांगा, तुम्ही तुमचे एक अ, जिल्ह्यामध्ये सामाजिक अ, कार्य आहे, आज तुम्ही या कुटुंबियाला भेट दिली.
आज भेट द्यायला आलो. रात्री मला वंदनाताईचा फोन आला की अशी अशी प्रॉब्लेम आहे बाबा, आपल्याला त्यांना भेट देणं किंवा हिंमत देणं जरुरी आहे. मग मी रावसाहेब पाटील दानवे सरांना फोन लावला तर ते म्हणे काय हरकत नाही, महिला वगैरे तुम्ही जाऊन त्यांना धीरज द्या, भेटून या. पण आता पोलीस लोक पण त्यांचं काम करत आहे ते, पण कुठून आपल्याला प्रूफ भेटत नाही त्यांनासुद्धा, ते पण काही करू न लागले, प्रूफ भेटल्याशिवाय काही करू शकत नाही. आणि आज आमचा भाऊ म्हणून आज आम्ही त्यांना भेटायला आलो, त्या ताईंना भेटलो आणि आज खूप हिंमत देऊन जातो. आणि आज मला असं माझं मन म्हणतंय दोन तीन दिवसात मुलगी येऊन जाईल, माझ्या मनातून मी इच्छा करते. आणि ताईसाठी बी न पालकमंत्री व्हावा पंकजाताई म्हणून तेव्हा बी मी एक देवाला साकडं घातलं होतं आणि आज सुद्धा मी साकडं घालते. दोन तीन दिवसामध्ये मुलगी येऊन जाईल आणि मी त्यांचा नवस ठेवते देवीला. त्यांची तशी मुलगी होईन तशी मी एकावन्न दोनशे तीनशे नारळ फोडून देवीला त्यांची मुलगी आली त्या दिवशी, एवढीच अपेक्षा मी पूर्ण करते.
हां.
आणि ती मुलगी तिथं असेल तिथं सुरक्षित असा आणि येऊन जावं दोन दिवसामध्ये.
पोलिसांशी काही भेट, काही फोन, काही?
नाही, आता उद्या बघू, आता जालन्यामधून साहेबांना निवेदन देऊन वगैरे बघून काय होतंय काय नाही तर.
काहीच नाही महिलांचे आम्ही महिलांच्या वतीने देऊन टाकू.